आज मी हिरव्या मिरचीचं लोणचं बनवणार आहे. त्यासाठी मी पहिले ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून पुसून आणि मध्ये चीर पाडलेली आहे. हे बघा, इथे मी दुसऱ्या बाजूला लोणच्यासाठी साहित्य घेतलेले आहे. मीठ, हळद, बडीशोप, जिरे, थोडे मेथीचे दाणे आणि मी मोहरी आणि परत ही मोहरीची डाळ आहे, थोडासा असा लसूण आहे. आता मी हा सर्व मसाला मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. आपल्याला अशा पद्धतीने अशी भरडच दळायची आहे. कढईत मी तेल तापून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यात हा लसूण कडकडून घेणार आहे. लसूण आता आपला सोनेरी झालेला आहे, तो बाजूला काढून घेऊ. तेल कोमट आहे, त्याच्यातच हा मसाला परतून घेऊ आपण. मी गॅस बंद केलेला आहे. आता आपला मसाला थंड झालेला आहे, तर याच्यात आपण या सर्व मिरच्या आहे ना टाकून घेऊन एकजीव करून घेऊ. तुम्ही एक एक करून सुद्धा मिरचीमध्ये भरलं ना तरी चालेल. आणि आपल्याला थोडंसं तेल गरम करून त्याच्यामध्ये मुरायला टाकायचं आहे. थोडं तेल गार झालं का मग टाकून द्यायचं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मिरची घेऊन तुम्ही याच्यामध्ये पण असं भरू शकता. मसाला असा भरत चालायचा, असं भरू शकता. पण मी याच्यातच असं एकजीव करून घेणार आहे. आता हा आपण लसूण तळून घेतलेला होता तो पण याच्यात मिक्स करणार आहे. म्हणजे लसणाची खूप छान टेस्ट येते.
आपण कैरीचं लोणचं करतो त्या पद्धतीप्रमाणे याच्यात गरम तेल करून तुम्ही टाकलं तरी चालेल. म्हणजे मी आता टाकणारच आहे ते. बघू शकता एवढी वाटीभर मी आता गरम तेल करणार आहे आणि त्याच्यात टाकणार आहे. आणि एक आठवडा चांगलं मुरतं आहे मस्तपैकी आणि तोंडी लावायला खूप छान होतं आहे. याच्यात तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता, म्हणजे अजून त्याच्याने टेस्ट वाढते. आता इथे मी वाटीभर तेल गरम करायला ठेवलेले आहे. कोमट झाले तेल, आता लगेच टाकून घेते. दोन ते तीन मिनटं आता हे मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे या सर्व मसाला मिरचीमध्ये लागेल. अगदी झटपट तयार होतं हे लोणचं दहा मिनटातच. आणि आपल्याला पाहिजे तर आपण म्हणजे कढी वगैरे असली तर मग त्याच्यावर तोंडी लावायला लोणचं मिरच्या असं खूप भारी जेवण होतं. तर नक्की करून बघा तुम्ही. आपलं चटकदार असं मिरचीचं लोणचं तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.